काय मग आज काय करायचंय? अरे मी काय विचारते, आज काय करायचं सांगा पटकन. कुठे जायचं आणि बाजारातून काय आणायचं? एका एकाने एका एकाने बोला.
मॅडम, माझे पैसे संपले.
संपले?
हो.
कसं काय, काय खाल्लंस तू?
मॅडम, मी चिकू घेतल्यात, चिकू घेतल्यात. मॅडम, मैंने मॅडम
हां बोला, काय म्हणताय? एका वेळी एकाने बोला म्हणजे कळेल मला. हां
मॅडम, मापा इथं पैसे आहेत.
हां, मग आता काय करणार त्याचं?
पैसे मापा आहे.
तू जायचं बाजारात? बाजारात जायचंय का?
हा.
नाही जायचं?
हा.
कोणाकोणाला यायचं बाजारामध्ये? हा, बाजारातून बाजारातून काय आणायचं?
मॅडम, माझ्याकडे पैसे नाही मिळत. गाजर.
हा ठीक आहे ठीक आहे.
पोहे. पोहे. काय काय आणू?
हा तू काय आणणार सांग वैष्णवी?
सर्व काय काय आणू? पोहे.
पोहे. हा तू?
पोहे.
तू पण पोहे.
कलिंगड.
कलिंगड.
गाजर.
गांजर.
गाजर.
गाजर.
गांजर.
गाजर.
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 हा, एका वेळी एकानेच बोलायचं.
गाजर.
आर्यन, आर्यन तू काय आणणार?
गाजर. कलिंगड.
कलिंगड. आरुषी तू?
स्ट्रॉबेरी.
ई स्ट्रॉबेरी का स्ट्रॉबेरी?
स्ट्रॉबेरी.
ई नाही बोलायचं, स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी.
हा चला नैनिक्षा.
कडिंगल. कडिंगल.
कलिंगड.
संत्री.
संत्री. परी?
बीट.
बीट घ्यायचं. अरे वा. अनिश तू काय घेणार?
बीट.
तू पण बीट घेणार. आयुष?
कडिंगल.
कलिंगड. सार्थक तू?
कलिंगड.
कलिंगड. विदेश?
बीट.
दातपाडका विदेश बघा.
मॅडम, कडिंगल.
पायल? कलिंगड. अजून एकनाथ इकडे ये. काय घ्यायचं बाजारातून सांग.
अजून दाखवते
अरे
गाजर घेणार.
मॅडम.
एकनाथ, पैसे नसू दे, आपण घेऊया.
मॅडम,
माझ्याकडे आहेत पैसे. काय घ्यायचं सांग.
बीट.
बीट घ्यायचं. चला पुढे.
मॅडम, मॅडम, कडिंगल.
मॅडम,
गंगारामला घ्यायचं कलिंगड.
मॅडम, करिंगल.
तन्वीला घ्यायचं कलिंगड.
मला येत बीट.
बीट घ्यायचं.
कडिंगल. मॅडम, आंबे.
आंबे आलेत का आंबे?
हो मॅडम, मला पण आंबे.
हा आंबे.
मॅडम, मॅडम, कडिंगल. कडिंगल. सार्थकने जांबू आणलाय तुम्हाला.
काय आणलंय?
जांबू. जांभला.
अरे ऐका ऐका, बॅड मॅनर्स.
जांभला.
चांगली सवय आहे का एका एकाच वेळी सगळ्यांनी बोलणं आहे का चांगली सवय? मग समजतं कोण काय बोलतं ते नाही ना? मग सगळ्यांनी एकाच वेळी नाही बोलायचं, एका एकाने बोलायचं.
मॅडम, मॅडम, ना तुमचे पैसे खपतील तर?
माझे पैसे खपले तर खपले, तुम्ही साहेब झाल्यावर मला आणून द्यायचे.
मॅडम मला आंबे. मॅडम मॅडम तुम्ही काही आणायला आहे ना, तुम्ही तुम्हाला आणून देणार.
तुला आंबे. काय
कजिंगल. मॅडम
ते सगळं मी जे तुम्हाला दिलं ते सगळं देणार तुम्ही मोठे झाल्यावर?
हो
घेऊन येणार?
हो.
आणि नाही आले तर घेऊन?
मॅम फोन करणार, मग तुमची वाट सांगा, मग मी येणार.
वाट सांगू माझी, मग तू येणार?
हो. तुला पाहिलं पण येणार, तुला खाऊ घेऊन
मॅडमचं मी नाही तर वाट
हा,
येणार, खाऊ घेऊन येणार तुला.
मला मोठी झाली तर तुम्ही आणि विसरून जाणार नाही?
हो. नाही.
खोटं बोलताय ना? खोटं बोलताय ना?
मॅडम आमचा बर्थडे येईल का? आम्ही तुम्हाला चॉकलेट द्यायला येणार.
चॉकलेट देणार मोठे झाल्यावर का केक देणार? हा,
रविवारी बर्थडे माझा.
तुझा बड्डे आहे रविवारी?
आता रविवार आला त्याला.
मॅडम माझा ये शनिवारी बर्थडे आहे.
बरं ठीक आहे,
मॅडम ये आमच्याकडला बाबू ना ये द्राक्ष आणले ना का ते सगळे शम ये खातो.
खाऊन घेतो सगळे. मग चांगलं आहे फळं खाल्लेलं.
माझा बाबू तसाच होतो.
फळं खाल्लेले चांगलंच असतं. फळं खायची भरपूर, तेलकट नाही खायचं, बाहेरचं उघड्यावरचं अन्न नाही खायचं.
मॅडम मॅडम संत्री नाही नाही असली ना तर दुसरं काहीतरी मी घेईन.
फळं धुवून घ्यायची आणि खायची मटामटा. दुसरं काहीतरी घेऊया, ठीक आहे चालेल.
मॅडम मी ते एखादा ऍपल तर संतरी घेते.
संत्री, ऍपल असे फळं खायचे.
मॅडम मॅडम दुसरी सत्तरवाली नाती हा
काय असू दे ना, घेऊया आपण, काय नाही.
दुसरी चाळीसवाली.
सत्तरवाली असू दे नाही तर शंभरवाली असू दे.
आता जायचं,
मॅडम पाचशे न
हा,
आता जायचंय.
दहाची घ्यायला.
जाऊया, हजेरी वगैरे घेऊन जाऊया.
दहाची नाही, दहा.
हा, ए इकडे काय चाललंय यांचं?
मॅडम कडिंगल नता नता.
काय चाललंय? माकडं आहेत का तुम्ही? तुम्हाला ए मुलांना नाही यायचं का बाजारामध्ये? नाही यायचं मला वाटते, मस्ती चालली. मग काय चाललंय तुमचं?